नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार, Radio MPSC Guru मध्ये मी RJ Priya तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण VyaktiVishesh हे सत्र ऐकत असतो. यामध्ये काही विशेष व्यक्तींची माहिती आपण जाणून घेत असतो. आजच्या या विशेष सत्रात आपण जाणून घेणार आहोत SirFerozeshahMehta यांच्याविषयी. SirFerozeshahMehta हे कोण होते? मित्रांनो, FirozshahMehta हे एक भारतीय वकील आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे एक महत्त्वाचे नेते होते. मेहता हे मवाळ विचारसरणीचे होते आणि भारताला पूर्ण स्वातंत्र्य मिळण्यापेक्षा ब्रिटिश अधिपत्याखालीच अधिक मुभा मिळाव्यात असं खरं तर त्यांचं धोरण होतं. सरपणे जाणून घेऊया आपल्या VyaktiVishesh या सत्रात. फिरोजशहा मेरवनजी मेहता यांचा जन्म 4 ऑगस्ट 1845 रोजी झाला. ते IndianNationalCongressचे संस्थापक होते. तसे नामांकित वकील, उत्तम प्रशासक आणि प्रखर राष्ट्रवादी होते. त्यांच्या वडिलांचा कलकत्त्याला व्यापार होता, पण व्यापारानिमित्त ते मुंबईत अधूनमधून राहत असे. फिरोजशहांचा जन्म मुंबईतच झाला. त्यांचं सर्व शिक्षण आणि बहुतेक राजकीय जीवन मुंबईतच व्यतीत झालं. एल्फिन्स्टन कॉलेजमधून MA होऊन ते इंग्लंडला बॅरिस्टर होण्यासाठी गेले. तेथील 4 वर्षांच्या वास्तव्यात त्यांच्यावर दादाभाई नौरोजींचा प्रभाव पडला. ते बॅरिस्टर होऊन 1868मध्ये हिंदुस्थानात आले आणि मुंबईस येऊन त्यांनी वकिली सुरू केली. 1869 साली त्यांनी दादाभाईंच्या ईस्ट इंडिया असोसिएशनची शाखा म्हणून बॉम्बे असोसिएशन मुंबईत सुरू केली. गोऱ्या लोकांच्या मिरासदारीविरुद्ध प्रभावी प्रचार केला. सुरतच्या आंदोलनातून उद्भवलेल्या दंगल केसमध्ये आरोपींच्या वतीने समर्थपणे उभं राहून फिरोजशहांनी कीर्ती मिळवली. कित्येक प्रश्न हाती घेऊन त्यांनी वकिलीबरोबर राष्ट्रीय जागृतीचे देखील काम केलं. 1872 साली मुंबईच्या महानगरपालिका विधायक कायद्यावर फिरोजशहांच्या सूचनांची पूर्ण छाप होती. यामुळे त्यांना मुंबईतील नागरी शासनाचे पिता हे सार्थ नाव मिळाले. त्यांना आयुक्त करण्यात आलं होतं 1873मध्ये. 1878 ते 1880 या 3 वर्षात वृत्तपत्रांची गळचेपी करणारा व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट आणि ब्रिटिश कापडाला हुकमी बाजारपेठ चालू राहावी यासाठी आयात करातून देण्यात आलेली सूट या दोन प्रश्नांवर फिरोजशहांनी सनदशीर मार्गांचा अवलंब केला. एल्बर्ट बिलाला पाठिंबा देण्यासाठी फिरोजशहा आदी राष्ट्रवाद्यांनी गोऱ्यांविरुद्ध प्रतिआंदोलन उभारलं. फिरोजशहांची मुंबई महानगरपालिकेच्या अध्यक्षपदी 1884 ते 1885 साली निवड करण्यात आली. या पदावर 1905 मध्ये त्यांची पुन्हा फेरनिवड झाली. जे बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनमध्ये 1885 मध्ये रूपांतर झाले, त्यावेळी या असोसिएशनचे फिरोजशहा, न्यायमूर्ती तेलंग आणि दिनशा वाच्छा हे पहिले सरचिटणीस झाले. याच वर्षी मुंबईत भरलेल्या पहिल्या काँग्रेस अधिवेशनात फिरोजशहा यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी हिरारीने भाग घेतला. त्यांची राष्ट्रीय नेत्यांमध्ये गणना होऊ लागली. काँग्रेसच्या 6व्या अधिवेशनासाठी फिरोजशहा मेहतांची अध्यक्षपदी 1890 साली निवड झाली. तत्पूर्वी मुंबईच्या कायदेमंडळाचे 1886 मध्ये ते सदस्य झाले होते. पुढे 1892 मध्ये ते इम्पिरियल काउन्सिलचे सदस्य म्हणून निवडले गेले. तिथे त्यांनी शेतकऱ्यांची सावकारी पाशातून मुक्तता करण्यासाठी विविध उपाय सुचवले. तसेच लष्करी व शासकीय खर्चात कपात करावी यासाठी आग्रह धरला. कर्झनच्या युनिव्हर्सिटी बिलाला त्यांनी कडाडून विरोध केला. विश्वविद्यालयाचे स्वायत्त असावे, त्यावर शासकीय दडपण असू नये अशाही मागण्या केल्या. इम्पेरियल काउन्सिलमध्ये किंवा नंतर मुंबई काउन्सिलमध्ये फिरोजशहांनी विरोधी पक्षनेत्याची भूमिका समर्थपणे बजावली. 1904 साली त्यांच्या गळ्यात काँग्रेस अध्यक्षपदाची माळ पुन्हा एकदा पडली. यावेळी जहाल मवाळ संघर्ष उग्र बनत चालला होता. शेवटी 1907 मध्ये सुरत अधिवेशनाच्या वेळी काँग्रेस दुभंगली आणि तिच्यावर मवाळांची पूर्ण पकड बसली. स्वदेशीच्या प्रचारार्थ त्यांनी आणि तेलंगांनी स्वदेशी साबण कारखाना काढण्याचा उपक्रम केला. त्यांच्या पुढाकाराने 1911 साली सेंट्रल बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. 1913 मध्ये BombayChronicle हे इंग्रजी भाषेतलं पहिलं राष्ट्रीय वाण्याचं वृत्तपत्र त्यांनी मुंबईला सुरू केलं. मुंबई महानगरपालिकेचे ते प्रथमपासूनच अनभिषिक्त राजेच होते. 1915 साली मुंबई विश्वविद्यालयाचे उपकुलगुरू म्हणून त्यांची नियुक्ती झाली. त्याच वर्षी त्यांना विश्वविद्यालयाने LLD ही मानद पदवी देण्याचं ठरवलं. त्यांच्या प्रयत्नाने 1915चे काँग्रेस अधिवेशन देखील मुंबईतच भरलं. 1894मध्येच ब्रिटिश सरकारने त्यांना CIE हा किताब दिला. तेव्हापासून ते सर फिरोजशहा म्हणून विख्यात झाले. अशा या स्वातंत्र्य चळवळीच्या नेत्याचं 5 नोव्हेंबर 1915 साली निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज फिरोजशहा मेरवनजी मेहता यांचा स्मृतिदिन. त्याच निमित्ताने त्यांच्याविषयीची ही माहिती आपण जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्याकरता आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880 म्हणजेच 8698869880. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VyaktiVishesh या सत्रात काही विशेष आणि महत्त्वाच्या व्यक्तींची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत ऐकत राहा चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.
Company सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.